मथुरा हरचले. सजीव झाली दुर्लक्षित ही सृष्टी, सजीव झाली दुर्लक्षित ही सृष्टी. भीमा तुझ बाबा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा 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 तुझ प्रणाम कोटी कोटी. शेवटचा अंतरा घेतो. हे शिल्पकारा नव जगताच्या वारसदारात ताजताजा, हे शिल्पकारा नव जगताच्या वारसदारात ताजताजा, गौरव राहील सदा विनयच्या ओटी, गौरव राहील सदा विनयच्या ओटी. भीमा तुझ गौरव राहील सदा विनयच्या ओटी. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला स्वाभिमान शिकवला आणि या स्वाभिमानामुळे आम्ही माणसामध्ये आलो. म्हणून कवी म्हणतो, स्वाभिमानाची भीमा, स्वाभिमानाची तूच बा पाजली सुद्धा, स्वाभिमानाची तूच बा पाजली सुद्धा, हा मेलेला माणूस तू केला उभा. स्वाभिमानाची भीमा, स्वाभिमानाची तूच बा पाजली सुद्धा, स्वाभिमानाची तूच बा. एक मार्ग केलाच मुक्त अवरूत तू, मार्ग केलाच मुक्त अवरूत तू, आणि झालाच मुक्ता तुझा बोध तू, आणि झालाच मुक्ता तुझा बोध तू, आणि झालाच मुक्ता तुझा बोध तू. दुनिया बदलवली, दुनिया बदलवली तुला साकराची, दुनिया बदलवली तुला साकराची. आम्हाला दिवस बरोबर नव्हता ना, रात्र बरोबर होती, परंतु बाबांच्या शब्दामुळं एक संधानिया पाखरा, एक संधानिया पाखराची, एक संधानिया पाखराची, एक संधानिया पाखराची, संधानिया पाखराची, एक संधानिया पाखराची. वंदना बाबी माझे लेकरांची, वंदना बाबी माझे लेकरांची, एक संधानिया पाखराची, एक संधानिया पाखराची, एक संधानिया पाखराची, एक संधानिया पाखराची, एक संधानिया पाखराची. अरे नाही अजून कोणी भीमा समान झाला, अरे हे भाग्य भारताचे जन्मास भीमाला. अरे टक्कर दिली तयाने अथांग सागराला, एकटाच भीम माझा. मी सर्व साऊंडवर पाणी टाकून खाली उतरू. होऊन पूर्वाला. तर आजचा हा कार्यक्रम आमचे बंधू
अमोल भाऊ यांचे चिरंजीव प्रिन्स आपण वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. तर या कार्यक्रमासाठी
हे ते बाहेर सोड की रे तुमच्या तर
आपल्या सर्वांचे लाडके नेते मी या माझ्या छोट्याशा कार्यक्रमाला सुरुवात करतो. आ आ आ तव चरणाशी झुकून माथा हात जोडून मी काय मागू आता, इच्छा ही एकच माझी बहुजनाचा नाथा, अरे मज पामरास यावे मरण तुझेच गुण गाता गाता. तर आपण बाबासाहेबाला वंदन का करतो? आताच आमचे धर्मबांधव अनिलजी तलवार सरांनी सांगितलं, या जगाचा तारणहार तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले शाहू महाराज, थोडा भया एक महात्मा फुले शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, बाकी कोल्या कुत्र्याचं काही नाव घेणार नाही मित्रांनो. बँकला थोडा आवाज द्या ना, काही बंद पडलं नाही, कुठवर आपण लोकांचं नाव घ्यायचं. असो, आपण विषय नंतर सादर करू. उजाड राणी हा
प्रणाम कोटी कोटी भीमा तुझ, प्रणाम कोटी कोटी भीमा तुझ, प्रणाम कोटी कोटी. उजाडी राणी किमिया केली मोठी भीमा तुझ, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी भीमा प्रणाम कोटी कोटी. करुणेचे करुणेचे मेघ बरसले, तृप्तीने उतरान हर्षले. भीमा प्रणाम कोटी कोटी भीमा प्रणाम कोटी कोटी. शिल्पकारा हो शिल्पकारा नव जगताचा, वारसदारा तू तथागताचा. हो शिल्पकारा, हो शिल्पकारा नव जगताचा, वारसदारा तू तथागताचा. गौरव राहील सदा विनयीचा गौरव राहील सदा विनयीचा भीमा भीमा प्रणाम कोटी कोटी.
माझी या मताचा अरे भीमा समान दावा नेता कुणी आताचा, फक्त भीमा आहे कोहिनूर हिरा भारताचा. एवढं काय वैभव दिलं बाबासाहेबांनी मित्रांनो. आज कुठं जायची गरज नाही की कोणाला भीक मागायची गरज नाही. काही लोक बोलतात मित्रांनो की बाबासाहेबांच्या अगोदर या पृथ्वी तलावर तेहतीस कोटी देवाची संख्या, पण एकालाही वाटलं नाही या बहुजनाचं आपण काहीतरी भलं करावं. नाहीतर देवी साधे नव्हते मित्रांनो. दहा दहा हात, दहा दहा मुंडके, तीन तीन मुंडके, कुणाच्या हातात गदा, तलवार, भाले वेगवेगळे. पण या एका सुद्धा देवाला वाटलं नाही की या बहुजनाचं आपण काहीतरी भलं करावं. म्हणून कवी सुंदर अशी कल्पना आपल्या समोर सादर करतोय. अरे कोटी देवा मधला नाथ देव पावला, संकटात आमच्यासाठी नाही धावला. अरे ना रखवाला झाला मांगा महाराचा, अरे ना रखवाला झाला मांगा महाराचा, आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा.
तो लढला भीमा लेक सुभेदाराचा, आमच्यासाठी तो लढला भीमा लेक सुभेदाराचा.
कोटी देवा मधला नाथ देव पावला, संकटात आमच्यासाठी नाही धावला.
देवा मधला नाथ देव पावला, संकटात आमच्यासाठी नाही धावला.
नारकवाला झाला मांगा महाराचा, नारकवाला झाला मांगा महाराचा, आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा.
आमच्यासाठी तो लढला भीमा लेक सुभेदाराचा, आमच्यासाठी तो लढला भीमा लेक सुभेदाराचा.
युगायुगात आम्ही युगायुगात आम्ही साहिला किती त्रास, आमच्याच घरामध्ये आम्हा बनविले दास.
आमच्याच घरामध्ये आम्हा बनविले दास, आमच्याच घरामध्ये आम्हा बनविले दास.
मनुच्या पिंजऱ्यामध्ये, मनुच्या पिंजऱ्यामध्ये कोण?